मूर्ती लहान पण कीर्तिमान. या बैलाला आलेली आहे दहा लाख रुपयाची मागणी. सकाळी अथर्वला घेऊन आपण चाललो आहोत संभाजी शेठ सुरशे यांच्या हिंद केसरी दावणीला भेट द्यायला. इथं पुढं आलो तर बघतोय जेसीबी बंद झालाय, डिझेल संपलंय वाटतं. मित्रांनो, डिझेल घेऊन येता का तुम्ही? अथर्वला म्हणलं आधी विमानाला पेट्रोल टाकून घेऊ, परत बंद बिन नको पाडायला. पेट्रोल टाकून पैसे सेंड केले आणि आपण निघालो गोट्यावरती. गोट्यावरती जाताना एक स्वामींचं मंदिर आहे, जे पाहायला एकदम सुंदर असं आहे. आता आपण वेस पार केली, थोडं पुढं आलो आणि आपल्याला मंदिर दिसलं. कसं आहे मित्रांनो मंदिर, मला कमेंट करून नक्की सांगा. मित्रांनो, या मंदिरात प्रत्येक गुरुवारी महाप्रसाद आणि महाआरती होत असते. या आरतीला कोण कोण येतं हे कमेंट करून मला नक्की सांगा. मंदिरात प्रवेश केला आणि आतमध्ये गेलो, मा स्वामींचं दर्शन घेतलं. स्वामींची मूर्ती ही अतिशय सुंदर आणि देखणी होती. मंदिर आतमधून अतिशय सुंदर आणि उत्कृष्ट सजवलेलं होतं. दर्शन घेऊन बाहेर आलो. मंदिराच्या डाव्या साईडला महाप्रसादाचं आयोजन होत असतं. अतिशय सुंदर असा परिसर बघायला भेटतो मित्रांनो.
गुरु सृष्टीकर गुरु विश्वंभर.
स्वामींचं दर्शन घेऊन आपण चाललो आहोत हिंदकेसरी दावणीला भेट द्यायला. आपण गोट्यावर तर आलो, पण शेट काही दिसत नव्हते. म्हटलं थोडा वेळ टाइमपास करावा. शेट येईपर्यंत हा संपूर्ण हिंदकेसरी ताफा बघून घ्या मित्रांनो. हे आहेत हिंदकेसरी गाडा मालक संभाजी शेठ सुरशे. हा आहे बलमा, जो दिसायला बारीक जरी असला तरी याची खरेदी एकाहत्तर हजार रुपयाला झालेली आहे आणि हा टॉपच्या बाऱ्यांपुढं चाळीस फुटाहून बैल पळतो. हा आहे राणा. हा पण त्यांच्या घरच्याच गाईचा बैल आहे आणि याने आत्ताच भांबोरे येथे झालेल्या बैलगाडा शर्यतीमध्ये बुलेटचा मानकरी ठरलेला आहे. आणि हा आहे धिंगाण्या, जो बैल जोकाटामध्ये एक नंबर बाऱ्या भिडून संभाजी शेठ सुरशे यांचं नाव गाजवत आहे. मित्रांनो, याची खरेदी बंदीच्या काळात एक लाख एक हजार रुपयाला झालेली आहे. आणि हा आहे बंदूक, जो नावाप्रमाणेच तुफान वेगाने पळून चारही खांदी फिट बैल आहे. आणि हा बैल ढवळपुरी गाव येथून घेतलेला आहे बंदीच्या काळामध्ये. हा आहे हिंद केसरी मल्हार. या बैलाने वीस फुटाहून बाऱ्या भिडून आपल्या मालकाचं नाव पुणेनगर जिल्ह्यात टॉपला नेलं आणि आपल्या पळण्याच्या जोरावरती मालकाचं नाव पूर्ण महाराष्ट्रभर गाजवत आहे. आणि मल्हारला आत्तापर्यंत तब्बल दहा लाख रुपयाची मागणी येऊन हे सर्व बक्षिसं त्याने मिळवलेले आहेत. ही आहे वीस फुटाचा बादशाह मल्हारची आई राधा. स्वामी ग्रुप बैलगाडा संघटना भाळवणी. स्वामी ग्रुप बैलगाडा संघटनेचे अध्यक्ष संभाजी शेठ सुरशे, हिंद केसरी गाडा मालक यांची दावण. शेठसोबत गप्पा मारत होतो, पण बैलगाडी क्षेत्रात येऊन हे समजलं की ज्याचा बैल पळतो ह्या बैलगाडी क्षेत्रात त्यालाच समजा जास्त किंमत आहे. तुमचं काय मत आहे हे कमेंट करून नक्की सांगा. आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि आय डीला फॉलो करायला विसरू नका.